आई, ही कशाची भाजी आहे ग?
हे भाजी आहे ना बाळा, चिगळाची भाजी आहे. आपल्या इकडे चिगळ नाही का, चिगळाची भाजी म्हणतात.
हां.
कुठं कुठं दुसरीकडे काय काय म्हणतात हे नाही माहिती, पण आपल्या इकडं गावाकडे चिगळाची भाजी म्हणतात हे. ही भाजी पेरत नाहीत किंवा लावत नाहीत बाळा, ही भाजी अशीच शेतात उगवते.
अच्छा. अच्छा.
समजा एखादं पीक जर आपण पेरलं ना, ज्वारी म्हणा, गहू म्हणा किंवा कांदे लावले, ह्याच्यात ही भाजी आपोआप उगवते.
अच्छा.
पण आपल्याला आता सिटीत ही भाजी विकत घ्यायला लागते.
हां हां.
मग मी नाही का भाजी विकत आणलेली आहे आपल्याला ही.
हां.
याला चिगळाची भाजी म्हणतात बाळा.
ओके.
हां, आणि त्याच्यासाठी आहे ना जास्त काय साहित्य नाही वापरायचे, शेंगदाणे, डाळ, लसूण आणि हिरवी मिरची, बस एवढ्याच साहित्यात भाजी बनवायची. तर आहे ना बाळा, शेंगदाणे भाजून घेऊयात आपण पहिलं.
बरं.
आहे ना आपण काढून घेऊयात शेंगदाणे आता. ह्याच्यात आहे ना आपण शेंगदाणे कुटून घेणार आहे. हे पालेभाज्यांना आहे ना असे मोठाडे शेंगदाणे कुटायचे, बारीक शेंगदाणे नाही कुटायचे. आता ह्या शेंगदाण्यात आहे ना आपण थोडासा लसूण कुटून घेऊयात, म्हणजे भाजी चव येते भाजीला अशा नाही का शेंगदाण्यात लसूण कुटल्यावर. हे असं आहे ना बारीक करून घ्यायचे शेंगदाणे आणि लसूण. आता आहे ना हिरवी मिरची कुटून घेऊ, पण हिरवी मिरची आहे ना आपण बारीक करून टाकू त्याच्यात कुटायला, कारण अख्खी अख्खी मिरची म्हणलं ना की कुटत नाही लवकर. हिरवी मिरची आणि लसूण कुटून घ्या. मीठ टाकू याच्यात आपण थोडंसं, थोडंसंच टाकूयात आणि हे कुटून घेऊयात आपण. मिरची आणि लसूण कुटताना ना कधी पण मीठ टाकायचं, बिगर मिठाचं कुटलं ना तर ती काळं पडतंय. अद्रक लसूण पेस्ट असं काही पण करायचं म्हटलं, कुटायचं म्हटलं का मीठ टाकून कुटायचं कधी पण. हे आहे ना, हे आहे ना आपण थोडीशी कापून घेऊ. मी नीट करताना अशी लांबडी लांबडी नीट केली ना, तर अशी थोडीशी नाही का अशी बारीक करून घेऊया, जास्त नाही बारीक करायची ही भाजी, बस अशीच करायची. वास तर कापतानाच खूप छान येतो ह्या भाजीचा.
मला खूप आवडते ही भाजी. मग
भाजी सगळ्यांनाही आवडते आणि निरोगी भाजी असते पहिली गोष्ट ही. दळण आणले का?
मिरची आणि लसूण कुटून घेतलेला तेलात टाकूयात आपण, कारण ह्याच्यात जिरी मोहरी मी काहीच नाही टाकणार फोडणीला. नुसती लसूण आणि मिरचीची फोडणी द्यायची. पण तळून घ्यायचं ह्याच्यात. आपण ही डाळ धुवून घेतली ते टाकून तेलातच. ही डाळ पण अशी तळून घ्यायची. चटणी आणि लसूण कुटला ना आपण त्याच्याबरोबर हे पण तळून घ्यायची मस्त डाळ पण. आणि आता ही भाजी टाकून घेऊयात आपण त्याच्यात. या भाजीला आहे ना चांगलं धुवून घ्यायचं, कारण माती खूप असते या भाजीला. हे चिगळची आहे ना ह्याची म्हणजे नाही का बारीक कापून ह्याची भाकर पण करू शकतो आपण, नाही का मीठ चटणी टाकून भाकर पण खूप छान होती ह्याची. आणि मुटकं पण छान होते त्याचे. बारीक कापायचं, ज्वारीच्या पिठात असं मळायचं आणि मुटकं करायचं, खूप छान लागतं ते पण चिगळच्या भाजीचं. म्हणजे दोन तीन पदार्थ होतात, एक पातळ भाजी होती, सुकी भाजी होती, परत अशी भाकर होती आणि मुटके पण होतात त्याचे. असे दोन तीन प्रकारचे आपण बनवून खाऊ शकतो ही भाजी. त्याच्यात त्यांना मीठ टाकून घेऊया थोडंसं, थोडंसंच टाकून घेऊयात, कारण मिरची कुटताना पण मीठ टाकलं होतं ना, आणि पालेभाज्यात जरा कमीच मीठ टाकायचं कधी पण टाकताना. वासच खूप छान येतो भाजीचा, भाजीच खायला भारी लागते. माझ्या आईला तर लय भाजी आवडायची ही भाजी. रानात आहे ना पात्रीची भाजी, ही भाजी पात्रीची भाजी पण पेरत नाही, ही पण खूप छान होती भाजी पात्रीची पण. ह्याच्यात आहे ना आपण शेंगदाण्याचे कूट टाकून घेऊयात. सगळं नाही टाकायचं, मी थोडंसं ठेवून टाकते, कारण सगळं टाकल्यावर पण चव बदलते, त्याचं सगळं कुटासारखं लागतं नाही का ते. ह्याच्यात कूट न टाकता कांदा टाकून पण करता येते ही भाजी. त्याच्यानंतर कधी भाजी आणली ना मी असली तर कांदा टाकून केलेली पण भाजी दाखवून मी, कारण कांदा टाकून पण खूप छान होती भाजी. हे आहे ना आपली भाजी तयार आहे. आपण आहे ना आता ह्याच्यात काढून घेऊया पातेल्यात छोट्या.
हे आहे ना आपली भाजी तयार आहे, चिगळची भाजी. भाजी केली ना आपण, भाजी बरोबर आहे ना तोंडी लावायला आपण हे ठेचा पण करूयात, हिरव्या मिरचीचा ठेचा पण करूयात तोंडी लावायला, मस्त लागते खायला. बाजरी, बाजरीची भाकर, ठेचा आणि भाजी. मिरच्या आहे ना भाजून घेऊयात, पण आहे ना मिरच्याचे दोन दोन तुकडे करून टाकायची मिरची भाजायला कधी पण, नाही तर मिरची उडती. तशी जर मिरची भाजायला गेलो ना तर मिरची मिरची उडती मग. त्याच्याबरोबर आहे ना आपण हे शेंगदाणे पण भाजून घेऊयात मिरची बरोबर. तर मस्त भाजून घ्यायचे मिरच्या पण आणि शेंगदाणे पण, नाही का. त्याच्यातच आपण ही लसूण पण टाकून घेऊयात. तर भाजून घ्यायचे शेंगदाणे आणि मिरची. लसूण पण टाकला मी त्याच्यातच भाजायला. ह्याच्यात जिरं पण टाकतात, पण मी नाही जिरं टाकत, मला नाही आवडत जिरं, नाही का. ठेचा ठेचा असाच आवडतो मला. ह्याच्यापेक्षा नुसता कांदा, हिरवी मिरची आणि कोथिंबीर, टोमॅटो टाकून केलेला तर मस्तच लागतो ठेचा तो. तर म्हणून ना काढून घेऊयात आपण. तर ना हे थोडंसं गार करून घेऊयात मिरच्या शेंगदाणे, म्हणजे आपण उकळात कुटून घेऊ याला. हे आहे ना आपण हे आहे ना आपण ह्याच्यात उकळात कुटून घेऊयात हे सगळं. ह्याच्यात आहे ना पण चवीपुरतं मीठ टाकून घेऊयात. असं आहे ना उकळात कुटून घ्यायचं, मस्त होतं असा पण ठेचा. लय बारीक पण नाही कुटायचं आपण, कारण हे दाताखाली शेंगदाणे आले ना मस्त लागते मग चटणी. हे बारीक केलं ना मग ती नाही बरोबर वाटत खायला. ठेचा आपला तयार आहे, आपण आता काढून घेऊया त्याला प्लेटमध्ये. आपला ठेचा तयार आहे. ही अशी चिगळची भाजी आणि हा ठेचा. आता आहे ना आपण बाजरीची भाकर करूया.
अशी पातळ भाकर घ्यायची करून मस्त. हे ना आपली बाजरीची भाकरी, हे आपला ठेचा, ही भाजी, पापड तयार आहे.